नमस्कार, श्री आरीवर्क ऑनलाईन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण या अशा पाकळ्या कशा बनवायच्या आहे हे बघणार आहोत. त्याच्यासाठी ही मी पाकळी घेतलेली आहे. आपण पाकळी कशी बनवायची हे बघणार आहोत. ही मी पाकळी एक कट करून ठेवले. त्याच्यासाठी हा मी पेज घेतलाय. पेज घेऊ शकता, नाही तर आपला बटर पेपर असतो तो पण तुम्ही घेऊ शकता. आता पाकळ्या आपण तीन प्रकारे बनवू शकतो, एक लहान, एक परत मीडियम, एक मोठी. आणि समजा तुम्हाला लावायचे असतात तर तुम्ही तीन प्रकारे लावू शकता, नाहीतर एक नॉर्मल साईज ठेवून तुम्ही तशी पण बनवू शकतो पिकअप. आज आपण पाकळी बनवूया कशी बघ. आता आपण पाकळी कशी बनवायची हे बघूया. त्याच्यासाठी मी हे पेन्सिल आणि स्केल घेतले. हे बघा, मी टेप घेतले. हा आपला पॉइंट स्टार्टिंगचा आहे. इथून तर मी 5 सेंटीमीटर एवढी घेतली आणि याचा मधला पॉइंट काढला मी 2.5 सेंटीमीटर आणि याच्या मधला आपण घेऊया 2 सेंटीमीटर. आता आपल्याला शेप द्यायचा आहे. थोडा पाकळी टाईपच शेप द्यायचा. खालती मी मोठा राऊंड घेतला आणि वरून थोडा थोडा कमी घेतला. आता एक कट करूया. आणि मी पेपर फोल्ड करून घेतलेला. अशी कट करून घेतली. तुम्हाला शेप तुम्ही कुठल्या आणखी दुसऱ्या प्रकारे पण करू शकता, फक्त आपल्याला पान टाईप असा. हे बघा, आता आपल्याला याची म्हणजे 3 प्रकारे करू शकतो ना. मग आता हीच ठेवायची. मी दुसरा पेपर. आता आपल्याला थोडी साईज मोठी काढायची आहे, तर हाच मी पहिला ड्रॉ करून घेतली. आता ही आपण दुसरी काढूया, थोडी साईज मोठी. आधीवाली मी ड्रॉ करून घेतली. आता थोडं थोडं पॉइंटनीच वाढवायची. हे बघा, स्केल घेतली.
जी 1 सेंटीमीटर आहे त्यातला मी अर्धा घेतला आहे बघा. असंच पूर्ण करून घ्यायचं. आपल्याला ही एक मोठी अशी म्हणजे त्याच्या मोठ्या लहान लावायच्या असला तरच हे असं करायचं. नॉर्मल एकच लावायची असली तर एकच छोटी काढून मग ती ड्रॉ करून करायचे. आणखी ह्याच्यात आपण छोटी पण काढू शकतो. अशा 3 प्रकारे आपल्या होतील. पण शक्यतो लहान मोठी एकच साईजची काढतात, पण ते एखाद्याला लागलं तरच ते 2 नाहीतर 3 साईज ठेवतात. करूया. ही छोटी, ही बघा ही मोठी, नाही ही आणखी मोठी. पण नॉर्मली अशा ही एक मधलीच असते, तेच बहुतेक करून स्टिच करून लावतात. आता हे आपल्याला ड्रॉ करायचे आहे. एक साईडला ठेवायची, ही अशी पकडायची आणि मग अशी ड्रॉ करून घ्यायची. आणि हाताला पाहिजे असतील तर ते तुमच्यावर आहे किती पाकळ्या बनवायच्या, पण शक्यतो 20 तरी पाकळ्या एका हाताला बनवल्यात पाहिजे. आणि बॅक साईडला तर खूप लागतात.
समजा बॅग आपल्याला बनवायचा असला ना तर 50-60 तरी पाकळ्या लागतात, म्हणजे दोन हात 20-20 आणि त्या मागे अशा 60-70. जेवढ्या तुम्ही जास्त बनवणार तेवढा तो पिकॉक चांगला दिसतो. हे बघा, ही अशी बनवून झाली. आणि आता दुसरी पाकळी जेव्हा आपण ड्रॉ करतो ना तेव्हा त्याच्यामध्ये ना थोडा स्पेस सोडून द्यायचा, कारण जेव्हा आपण ही क्रिस क्रॉस करणार तो इथपर्यंत येणार, मग ते आपल्याला कट करायला पण जमली पाहिजे, म्हणून थोडा त्याच्यात अंतर असं ठेवायचा आणि मग ड्रॉ करून पूर्ण अशा तुम्हाला जशा पाहिजे तेवढ्या ड्रॉ करून घ्यायच्या. आता मी पाकळी कशी स्टिच करायची हे दाखवते. करायचं हे बघा, हे असं पहिला स्टिच करून घ्यायचं, सिंगल स्टिच, नंतर परत एक स्टिच करून घ्यायची, डबल स्टिच, आणि मग क्रिस क्रॉस करून घ्यायची. हे बघा, माझं डबल स्टिच करून झाले, म्हणजे सिंगल सिंगल लाईनचे असे डबल स्टिच घेतलं. आता त्याला क्रिस क्रॉस करायचं आहे. असं मी पूर्ण क्रिस क्रॉस करून घेईन. छोटं छोटं करायचं आणि जवळजवळ करायचं. आपल्याला हा कट करायचा आहे, पाकळी आपल्याला ही कट करायची आहे. माझे ऑलरेडी बनवून झाल्यात पाकळ्या, ही तुम्हाला मी दाखवते कशी बनवायची ती. हे आता पूर्ण आपण स्टिच करून घेऊया. कधी पण स्टिच क्रिस क्रॉस करताना छोटा छोटा म्हणजे लहान असं घ्यायचा. नॉर्मल थोडं जवळजवळच, एकदम पण लांब नाही घ्यायचं ना एकदम पण जवळ नाही घ्यायचे. हे बघा, आपलं क्रिस क्रॉस करून झालं. आता लॉक करते. हे बघा, आता आपल्याला हे असे स्टोन लावायचे आहेत. आता आपल्याला स्टोन लावायचे आहेत, नाहीतर तुम्ही मणी लावू शकता एखादा आणि मग स्टिच करू शकता. तू आपल्यावर असते पाकळी कशी बनवायची, कोणत्या कलरची बनवायची आणि म्हणजे कसे कलर टाकायचे. आता इथे मी हा ग्रीन कलर टाकलाय आणि थोडाच येलो कलर, नंतर परत ग्रीन कलर टाकलाय. असाच मी पाकळी बनवते. आणि हे मी शुगर बीट्स लावलेत, तुम्ही हे स्टोन स्टिच करायचे नसतात, हे फक्त स्टोन चिपकवायचे असतात. आणि दोन्ही साईडला समजा होल असला ना तर ते तुम्ही स्टिच करू शकता. मग दोन्ही साईडून पॉईंट देऊन टाका मारून घ्यायचा. आणि मग याच्यावर मी शुगर बीट्स लावून घेतले. नंतर मग जे ब्लाऊजचं मॅचिंग नाही तर मला जशी डिझाईन पाहिजे, मोर पंखाला जसा कलर पाहिजे त्या हिशोबाने मी हे कलर टाकलेत. हे बघा, हे माझं आता क्रिसक्रॉस झालं. हा असा पण मणी तुम्ही यूज करू शकता. याला बघा दोन्ही साईडला होल आहेत, मग तुम्ही असं स्टिच करायचं. जर इथे समजा तुम्हाला लाईन टाकायची तर शुगर बीटची लाईन चांगली दिसते, कारण ते गोल्डन असतात ते जरा उठून दिसते. आणि कधी पण कलर एखादा समजा डार्क घेतला तर मग थोडा मध्ये लाईट टाकून मग डार्क, म्हणजे तुम्हाला जसं कलर कॉम्बिनेशनच्या हिशोबाने करून टाकायचं. अशीच ही आपली पाकळी तयार होईल. हा बघा, हा स्टोन घेतलाय, इथे होल नाही आहेत. कोणत्या कोणत्या स्टोनला होल असतात, मग स्टिच करून तो फिक्स करून घ्यायचा, नाहीतर चिपकवून पण घेऊ शकता. आता हा मी चिपकवून घेईन. हा मी लाईट कलर घेतलाय, तुम्ही डार्क पण घेऊ शकता, म्हणजे शेडच्या हिशोबाने तुम्ही. आता याला मी शुगर बीटची लाईन टाकेल आणि मग पुढे ही पाकळी बनवेल. हे बघा, माझे शुगर बीट्स लावून झालेत. आता आपल्याला डिझाईन टाकायची आहे. डिझाईन टाकायची असली का पहिला पेन्सिलने मार्क करून घ्यायचे. आणि समजा आपल्याला अशी डिझाईन भरायची असेल तर मग असं फूल काढून म्हणजे बॉर्डर टाकून घ्यायचं. न समजा असं काढायचं असलं का मग ही अशी लाईन टाकून करायची. न कधी पण स्टिचिंग करताना ही मधूनच सुरुवात करायची. ही अशी एक लाईन टाकायची, अशी, ही अशी, मग ते बरोबर बनते. आणि हे असं करायचं असलं तेव्हा आपण मधीतूनच, समजा हे आता मला मध्ये पान काढायचं आहे, असं करायचं आहे डिझाईन, तर आपण पहिला हे करायची, म्हणजे मधीतूनच लाईन सुरुवात करायची, इथून मग दुसरे मणी चेंज करायचे, मग परत इथपर्यंत, मग परत हे पण अशीच एक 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 मणी फिल करत जायचं, मग तो पान बरोबर बनतो आणि डिझाईन आपली कंप्लीट होते. आता मला दोन कलर भरायचे आहेत, म्हणजे तीन याच्यात भरायचं आहे. हा वेगळा कलर येईल, हा वेगळा कलर येईल आणि हा, तर याच्यात मी येल्लो कलर टाकणार आहे एवढ्या भागात, आणि एवढ्या भागात हा मोरपिसी कलर टाकणार आहे आणि इथे पण मोरपिसी कलर टाकणार आहे. आता याचं टाकायचं आहे तर म्हणून मी पहिला इथे मध्ये अशी लाईन मारून घेईन. अशी लाईन मारून घेतली आणि हे असं. मग आता इथून मी पहिला हे मोरपिसी कलर टाकणार, मग परत इथे येल्लो कलर टाकणार, मग परत मोरपिसी टाकणार. अशीच मी पूर्ण पॅच बनवून घेईन. आता आपल्याला असते सुरुवात कुठून करायची, आपण इथून पण करू शकतो, इथून पण करू शकतो. आता हे मी असं काढून घेतले आणि ही इथून असे पूर्ण बॉर्डर टाकून घेईन. बघा, हे असे मी 3-3 मणी घेतले आणि स्टिच केले. हा बघा माझा मोरपिसी टाकून झाला. आता येल्लो का टाकायचा आहे, येल्लो कलर 3 घेईन आणि बरोबर परफेक्ट टाकायचे. इथला मणी तिथे गेला का मग ते पॅच तो बरोबर नाही दिसत, बरोबर लाईनीत आले पाहिजे. हे बघा, आता हे मी 3 हे टाकले मणी. आणि जे आपण बॉर्डर टाकतो ना, ही जी लाईन मारतो पेन्सिलनी, त्या लाईनीवर बरोबर ना मग परत लॉक करायचं. हे बघा, हे 4 बसलेत. ही माझी बॉर्डर आहे, ही लाईन टाकलेली बरोबर इथे आणून हे मणी फिनिश करणार मी. आणि ही इथूनच बरोबर येलो कलरचे घेतलेत. आता परत मोरपिसी कलर, आता इथे मोरपिसी कलर टाकणार. हा बघा माझं पान पूर्ण झालंय. मी ऑलरेडी ही पाकळ्या त्या मी याच्या बनवलेल्या ग्रीन कलरच्या, म्हणून मी मोरपिसी कलर न टाकता ग्रीन कलरचा टाकला, कारण साडीमध्ये पण माझ्या ग्रीन कलरची पानं आहेत छोटी छोटी, म्हणून मी ही अशी पाकळ्या बनवल्यात. आता नंतर कटिंग करायचं आणि कसं स्टिच करायचं हे दाखवेन. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.